दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. एक ताजी घडामोड अशी आहे की उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रात जे पाणी सोडलं जातं सोलापूरसह भीमा नदीकाठच्या पाणी योजनांकरता म्हणून, ते पाणी आता पूर्णतः बंद करण्यात आलेलं आहे. चार हजार क्युसेक्सचा विसर्ग हा नदीच्या पात्रामध्ये सुरू होता वाळमोरीमधनं, मात्र आता हे पाणी बंद करण्यात आलेलं आहे. आठ एप्रिलपासून उजनीतून भीमा नदीच्या पात्रात पाणी सोडलं होतं, मोठ्या प्रमाणात पाणी सोडलं गेलेलं आहे आणि आता उजनीचे दरवाजे बंद करण्यात आलेले आहे. उजनी धरण हे वजा अकरा पॉईंट पस्तीस टक्के अशा स्थितीमध्ये आहे. मृतसाठ्यामधील सहा टी एम सी पाण्याचा वापर आत्तापर्यंत झालेला आहे आणि धरणातला एकूण पाणीसाठा हा सत्तावन्न पॉईंट अठ्ठावन्न टी एम सी इतका आहे. सध्या उजनी धरणातून मुख्य कालव्यामध्ये दोन हजार नऊशे पन्नास क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे, तर भीमा सीना जोड कालवा तो कमी करण्यात आला, चारशे तीस क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. सीना माढा असेल, दहेगाव योजना असेल, सगळे बंद करण्यात आलेलं आहे. नदीच्या पात्रातलं पाणी सुद्धा आता बंद करण्यात आलेलं आहे. उन्हाची तीव्रता वाढती आहे, त्यामुळे बाष्पीभवन पण वाढतंय. मागील चोवीस तासामध्ये सात पॉईंट पंचावन्न मिलीमीटर म्हणजेच जवळपास एक पॉईंट शून्य नऊ दशलक्ष घनमीटर इतक्या पाण्याचं बाष्पीभवन हे नोंदलं गेलेलं आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.